नमस्कार मंडळी, आता सव्वा दोन वाजले.
नमस्कार.
समू आत्ताच उठली वाटतं झोपातून.
आत्ता झोप झाली तिची पोटभर. आज दोन तीन घंटे झोपली बघा समू. आत्ता उठली, म्हणलं आता हिला ड्रेस घाला.
काय बाई?
अरे ही काऊन असते सोनुष बाप्पा?
अगं तिची आत्या येऊ राहिली ना तिला भेटायला.
आत्या?
हा, तिची एक आत्या लांबून येऊ राहिली तिला भेटायला. हाय ना बाई? करा मेकअप करा मग.
चला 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 पिलू.
हा, हे लाईट पाहायला मला काढून फेकून द्यायला पडतो.
काऊन हो?
तिचं लक्ष विचलित होतं. मेकअप करताना तिला गुदगुले होते काय करू?
गुदगुल्याने हो तुम्हाला बोलती सोनूच बाप्पा ती.
हाव का?
हा त्या त्या
काय
त्या
डोळ्यात जाईन ग.
नाही जात ना. ती करू देऊ राहिली का मग? ती आधी गप्पा मारून घेऊ राहिली.
चाल.
बस हसायचंच काम आहे पोरीला फक्त. गप्पा पण मारती का?
आहा आहा आहा.
खरंच खुश वाटतं ती, तिच्या आते येणार आहे तर.
हम्म.
काय समडू? <laughs>
एक
बापरे,
एक ताईनं विचारलं कमेंटमध्ये की हिला वरचं काही पावडर वगैरे पाजता का?
नाही अजून.
आजूक म्हणजे पाजायची गरज नाही पडली. आईला दूध भरपूर असलं की आईचं दूधच पुरेसं आहे, तर हिला काही पाजायचं गरज पडलं नाही काहीच, आहे ना?
हा हा सहा महिन्याच्या नंतर खाऊ घाला म्हणते थोडंसं फळं वगैरे, पण बघू आता.
तिला कळतं काय करून फोन तिच्याकडं आल्याच नंतर हा आहे ना?
हा तेव्हाच करते ती बघा. तेव्हा
काळा टिक्का काऊन लावती एवढा मोठा तू कपाळाला?
लावत असते सोनूच बाप्पा.
नजर लागू नये म्हणून आहे ना?
हम्म, कारण की एवढे गुण करते ती, माझीच नजर लागायची तिला.
तर या अशी दिसू राहिली पहा समूह मेकअप केल्यावर. हा आत्या येणार आहे आत्या.
<laughs>
तिकडं बघ, तिकडं बघ, पप्पाकडे बघ. ओलो बाप शमू, तू किती छान दिसते, छान छान दिसते शमू.
इकडे इकडं.
चल चल आपण बुरजो, चल बेटा, चल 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 ना, हा चल, हा चल. ओय.
तर चला लवकरच येणार आहे तिची आत्या, आल्यावर दाखवतो तुम्हाला. तर आली बघा स्वामिनीची आत्या. ऐ समू, बोलली नाही का तू आत्याला? झोपली होती काही?
बोलले नाही, आता झोपली थोडा वेळ, आल्या आल्या बोलली ना.
हा, तिची ओटपूस. तर बघा ह्या आत्या आहे स्वामिनीच्या, सिंदखेड राजाहून आल्या त्या. त्यांचा बाजारामध्ये याचा कपड्याचं दुकान आहे ना?
हा, आठवडे बाजारात कपड्याचा व्यवसाय.
हा, आठवडी बाजारात कपड्याचा व्यवसाय आहे. आणि राहायला सिंदखेड राजालाच आहे का?
हो, सिंदखेड राजालाच.
अच्छा. तर हे बाजारामध्ये मग कसं घेऊन जाता तुम्ही कपडे वगैरे?
गाडीने माझ्या.
गाडीने का?
हा, गाडी.
आणि कोणते लहान लेकराचे का कोणते कपडे भेटते?
लहान लेकराचे, बायकांचे, मुलं टोटल असतात माझ्याकडे.
सगळे
हा हा, जेंट्स फक्त नाही आहे आपल्याकडे.
लेडीजचं आणि लहान लेकरांचं. किती वर्षापासून करता तुम्ही हा व्यवसाय?
आता मला दहा वर्ष झाले असतील कमीत कमी. दहा वर्षापासून.
अच्छा, तर म्हणजे परवडतं बुवा त्याच्यात म्हणून कर करत आलेले.
हो हो हो, कोणी पण दोन पैसे भेटल्याशिवाय थोडे करतं. प्रत्येक गोष्ट आहे.
आणि ताईचं यूट्यूबला चॅनल पण आहे, काय नावानं आहे?
रेखा भंडारे.
रेखा भंडारे.
हम्म,
तर त्यांना थोडीशी आपल्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे.
गरज आहे.
आता आम्ही बी आमच्या व्हिडिओतून त्यांना मदत करू. तर रेखा भंडारे या नावानं ताईचं यूट्यूब चॅनल आहे. फक्त नव्वद सबस्क्रायबर आहे ताईची.
हो, काहीच सबस्क्रायबर नाही, व्ह्यूज नाही येते.
हा, तर त्यांना सांगितलं मी की रोज व्हिडिओ टाकत जा आणि चांगले बनवा व्हिडिओ, म्हणजे की सगळे पाहतील बुवा, आवडतील सगळ्यांना असे. तर वर मेन्शन करतोय मी टायटलमध्ये, तर त्याच्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली त्यांच्या चॅनलवर जाणार आणि त्यांना सबस्क्राईब करा. बहीण आहे माझी, तर माझं काम आहे त्यांना सपोर्ट करायचं.
हो, धन्यवाद.
<laughs> आहे का नाही?
बरोबर आहे.
हा
आणि तुमची स्वामीने खूप छान आहे, गोड आहे, एकदम हसतच राहते म्हणजे. आणि लक्ष्मीच्या रूपात आली स्वामीनी तुमचे.
हा, नाही खरं ख खरोखरच लक्ष्मीच आहे.
लक्ष्मीची तुमची एक आणि बायको आणि मुलगी ही आपली लक्ष्मीच असते. तिच्याच रूपाने तुम्हाला म्हणजे एवढं म्हणजे व्हायरल पण झाले, पब्लिसिटी पण भेटली खूप, पूर्ण अख्खं महाराष्ट्र तुम्हाला ओळखतं.
आहेच आहेच.
आणि मी पण तुमचे व्हिडिओज बघूनच आली आणि मला एवढं आश्चर्य वाटतं की एवढ्या जवळ असून मला माहिती नव्हतं. मला वाटलं खूप दूर राहतात काही, सोनूचे मम्मी पप्पा म्हणूनच चॅनल आहे तुमचं.
हं.
तर मला वाटलंच नाही की एवढे जवळ असतील राहायला म्हणून. मला असं वाटलं की औरंगाबादच्या समोर किंवा कोल्हापूर वगैरे ह्या साईडलाच आहे काही लांबचे असं.
हां, लांबचे आहे बुवा जसं.
आणि एवढे जवळचे म्हणजे कमीत कमी पन्नास किलोमीटरच्याच अंतरावरती तुम्ही, जास्त लांब पण नाही आहे.
बरोबर आहे.
आणि खूप छान वाटलं तुमच्या घरी येऊन. स्वामिनी आहे आणि ताईंचा पण स्वभाव खूप हसमुख आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये जेवढा छान आहे त्याच्यापेक्षा डबलचा रिअलमध्ये आहे.
नाही नाही.
खूप हसतात वगैरे. आणि स्वामिनीचं विचारायचं काम नाही, म्हणजे स्वामिनी हसतच राहते. आणि भाऊंचा पण खूप छान स्वभाव आहे, योगेश भाऊंचा.
धन्यवाद, खूप छान वाटलं आम्हाला पण तुम्हाला भेटून.
म्हणजे आप आपले सर्वसामान्य व्यक्ती व्यक्तीसोबतच तेच ओळखू शकता की काय त्रास असतो आणि काय नसतो म्हणून.
<laughs>
नाही तर मोठ्या लोकांना काय पैसे असल्यामुळे त्यांना काही समजत नाही.
नाही नाही.
सर्वसामान्य सर्वसामान्यांचं दुःख समजू शकतं.
हम्म. बरोबर आहे. तर ताई जे आहे तर त्यांची एकटीचीच व्हिडिओ राहतील, ते एकट्याच राहत्या सिंदखेड राजामध्ये.
हो.
आणि एक त्यांना एक टाईमपास बी होईल हा, आणि जर मॉनिटाईज झालं चॅनल भविष्यात तर एक दोन पैसे तुमच्या आमच्यामुळे येतील त्यांना, तर त्यांना सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे त्यांना.
हम्म.
तर असं आहे.
हो, खूप गरज आहे मला सपोर्टची.
तर त्यांचे हो त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि आम्हाला पण चांगलं वाटलं ते तुम्हाला भेटून. अं, स्वामींनी तर बघा स्पेशल तुमच्यासाठी तयार झाली, ती झोपलेली होती ती आत
हो का?
हा हा.
आत्या येणार आहे म्हणून पहिलेच तर खूप हसली, तिला विचारलं तर.
मला खूप छान वाटलं, भारी वाटलं. असं वाटलं नाही की आपण ओळखत नाही वगैरे काही नाही, अशी ओळखीची गरज पण नाही वाटली. एकदम फॅमिली म्हणजे एकदम फॅमिली सारखेच वाटले.
आता पाहुणे रावळे कमी येतात आमच्याकडं, पण आमचे यूट्यूबचे सबस्क्रायबर फॉलोअर हे ते येत राहते.
आम्ही हा ही मंडळी येतच राहते.
हा, तर आता आम्हाला थोडंसं काय म्हणते अवघडल्यावानी वाटतं, कारण बसायलाच जागा नाही आमच्या घरात.
जागा नाही, छोटं घर
आता हे लवकरच आपलं काम पूर्ण होईल, मग निवांत.
पण आता चालू आहे.
बरोबर आहे, कोणी बी आलं थोडं बसता येतं, हे होतं, गप्पा गोष्टी करता येत्या.
घर छोटं असलं तरी चालेल माणसाचं, पण मन मोठं पाहिजे.
<laughs> बरोबर आहे.
आणि आपलं म्हणून आदर तिथ्य करणारं पाहिजे वगैरे आणि बोलणारं पाहिजे. आपल्याला काय कोणी कोणाचं काय घेत नसतं, देत नसतं. तेवढंच मोठं मन असलं ना तर कोणी पण आपुलकी नाही, अरे दुसऱ्या वेळेस पण जाणार की योगेश भाऊ छान बोलले, त्या ताई छान बोलल्या, की पटकन दुसऱ्या वेळेस पण माणूस येतं आणि इच्छा पण होते जाण्याची.
बरोबर आहे.
घर मोठं असणं हेच आवश्यक नसतं, माणसाचं मन मोठं असणं आवश्यक आहे पहिली गोष्ट म्हणजे.
बरोबर आहे. तर खूप खूप धन्यवाद ताई. चालेल,
धन्यवाद, तुम्ही फार म्हणजे मदत करताय, मला सपोर्ट करताय. मी पण धन्यवाद म्हणाल, कारण की प्रत्येकाला काही काही गोष्टी माहिती असतात, काही काही नसतात. आणि कोणाला काय होईना सपोर्टची थोडीफार गरज असतेच.
बरोबर.
तर चला मग हा व्हिडिओ इथं थांबू आणि टायटलमध्ये ताईच्या चॅनलचं नाव आपण मेन्शन केलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करून सगळ्यांना विनंती आहे की त्यांना पण सपोर्ट करा.
हा, धन्यवाद.
तर चला, धन्यवाद, बाय बाय.
बाय.